अठराशे पंच्याण्णव साली पॅरिसमध्ये एका अंधारलेल्या खोलीवाजा हॉलमध्ये लोकांना बसवण्यात आलं होतं. त्यांना सांगितलं गेलं की आज तुम्हाला काहीतरी अद्भुत आणि वेगळं बघायला मिळणार आहे. त्या हॉलचा दरवाजा बंद करण्यात आला आणि हॉलमधल्या भिंतीवरती अचानक एक ट्रेन धावू लागतानाचं दृश्य दिसायला लागलं. तिथं आलेले प्रेक्षक हे इतके घाबरले की काही लोक खुर्चीतून उठून थेट बाहेर पळत सुटले, कारण त्यांना वाटलं की ट्रेन डायरेक्टली त्यांच्या अंगावरती येते. आणि हाच होता जगातला पहिला सिनेमा आणि त्याचा पहिला पब्लिक शो. तर आजच्या भागात आपण जाणून घेणार आहोत सिनेमा जगताचा ट्रेनपासून सुरू झालेला हा प्रवास ते बोलपट, ब्लॅक अँड व्हाईट, Bollywood ते आत्तापर्यंतचा प्रवास नेमका कसा होता. नमस्कार, मी प्रमोद आणि तुम्ही बघताय SquareMarathi. अठराशे अठ्ठ्याहत्तर साली अमेरिकेतले छायाचित्रकार एडवर्ड मोएब्रिज याने एक घोडा धावत असताना टिपण्यासाठी एक प्रयोग केला. त्याने बारा कॅमेरे वापरले. प्रत्येक कॅमेरा एक विशिष्ट अंतरावरती लावलेला होता. जेव्हा घोडा धावायचा तेव्हा त्याचे पाय एका विशिष्ट लाईनला स्पर्श करायचे आणि त्याच क्षणी कॅमेरा क्लिक व्हायचा. त्याच्या प्रयोगाचं नाव होतं the horse in motion. आणि हे फोटो एकत्रित लावल्यावरती घोडा धावत असल्याचा भास झाला आणि तिथूनच मोशन पिक्चर या संकल्पनेचा जन्म झाला. अठराशे अठ्ठ्याऐंशी साली लुईस ली प्रिन्स यांनी तयार केलेलं एक छोटासा कॅमेरा सिस्टीम वापरून त्यांनी जगातली पहिली फिल्म शूट केली. हा चित्रपट होता फक्त एक पॉईंट सहासष्ट सेकंदाचा आणि त्यात होतं काही लोक बागेत चालतानाचं दृश्य. लुईस ली प्रिन्स हे न्यूयॉर्कमध्ये त्यांचा सिनेमा जगासमोर सादर करणार होते. मात्र अठराशे नव्वदमध्ये ते एका ट्रेनमधून रहस्यमयी पद्धतीने गायब झाले. ना त्यांचा मृतदेह सापडला, ना सामान, ना कोणी साक्षीदार. काही इतिहासकार असा संशय व्यक्त करतात की थॉमस एडिसन यांच्या पेटंट दाव्यामुळे त्यांना हटवलं गेलं असावं, कारण ली प्रिन्स यांचा पेटंट वैध ठरला असता तर एडिसन यांचा सिनेसृष्टीवरचा ताबा हा संपला असता. थॉमस एडिसन आणि विल्यम डिक्सन यांनी अठराशे एक्क्याण्णव साली एडिसनच्या स्टुडिओत केनिटोस्कोप नावाचं यंत्र तयार केलं. या यंत्रामध्ये एक व्यक्ती एकाच पेटीमध्ये डोकावून हलणारी चित्र पाहू शकत होता. त्यांनी तयार केलेला लघुचित्रपट म्हणजे डिक्सन्स ग्रीटिंग हे पहिल्या चित्रांपैकी एक मानलं जातं. अठ्ठावीस डिसेंबर अठराशे पंच्याण्णव या दिवशी फ्रान्समधले ऑगस्टी आणि लुईस लुमियर या बंधूंनी पॅरिसमध्ये जगापुढे प्रथमच सार्वजनिक चित्रपट प्रदर्शन केलं आणि त्यांचे चित्रपट होते Works Leaving the Lumiere Factory आणि Arrival a Train at La Ciotat. खरं तर ही त्या काळातल्या लोकांसाठी एक अनोखी अनुभूती होती. लोकांना वाटलं खरोखरच ट्रेन स्क्रीनमधून बाहेर येते आणि या दिवसाला अधिकृतपणे सिनेमाचा जन्मदिवस मानला जातो. त्यानंतर सुरू झालं ते मूकपट युग, म्हणजेच अठराशे पंच्याण्णव ते एकोणीसशे सत्तावीसचा कालखंड. या काळात चित्रपट होते पण फक्त काळ्या पांढऱ्या प्रतिमा आणि पार्श्वसंगीत, पण संवाद नव्हते. कलाकारांच्या हावभावांनी आणि भावनांनी स्टोरी सांगितली जायची. चार्ली चॅपलिन यांचा the kid आणि मॉडर्न टाइम्स, त्याचबरोबर A Trip to the Moon हा जगातला पहिला साय फाय सिनेमा जो एकोणीसशे दोन साली बनवण्यात आला. त्यानंतर एकोणीसशे सत्तावीसमध्ये the jazz singer या चित्रपटाने इतिहास घडवला. हा चित्रपट बोलपट होता. चित्रपट बोलायला लागले आणि प्रेक्षकांचा अनुभव हा फार वेगळा झाला. आवाज, संवाद, गाणी यामुळे सिनेमा खऱ्या अर्थानं जिवंत झाला. याच्या मध्यंतरीच्या काळात भारतात सुद्धा चित्रपट बनवण्याचे स्वप्न बघितले जात होती. भारतातला पहिला मूकपट राजा हरिश्चंद्र हा एकोणीसशे तेरा साली दादासाहेब फाळके यांनी बनवला. त्याकाळी स्त्रियांनी या चित्रपटात काम करण्यासाठी नकार दिला, त्यामुळे पुरुषांना स्त्रियांची भूमिका करावी लागली आणि भारतीय चित्रपट निर्मितीला सुरुवात झाली. एकोणीसशे एकतीसमध्ये भारताने सुद्धा बोलपटांची वाट धरली. अलमारा हा भारतातील पहिला बोलपट ठरला. वझीर मोहम्मद खान याने गायलेलं दे दे खुदा के नाम पे दे हे गाणं हिंदी सिनेमातलं पहिलं गाणं ठरलं. एकोणीसशे पन्नास ते एकोणीसशे सत्तर या काळाला भारतीय चित्रपटसृष्टीचा सुवर्णकाळ मानलं जातं. सत्यजित राय, गुरुदत्त, राज कपूर, दिलीप कुमार, नरगिस यांसारखे दिग्गज कलाकार आणि दिग्दर्शकांनी दर्जेदार आणि भावनिक सिनेमे दिले. पाथरे पांचाली, मदर इंडिया, आवारा, श्री चारसो बीस, चारुलता, प्यासा, कागज के फूल हे या काळातील काही गाजलेले चित्रपट ज्यांनी प्रेक्षकांच्या मनावरती अधिराज्य गाजवलं. भारतातला पहिला रंगीत चित्रपट म्हणजे किसान कन्या हा एकोणीसशे सदोतीसमध्ये प्रदर्शित झाला. त्यानंतर मुघले आझम, शोले, सत्यम शिवम सुंदरम यासारख्या कलरफुल फिल्म्स आल्या. पण कलर सिनेमे प्रत्यक्षात लोकप्रिय झाले ते एकोणीसशे साठच्या नंतरच. सत्तरच्या दशकात अमिताभ बच्चन यांचा अँग्री यंग मॅन, नव्वदच्या दशकात शाहरुख खानचं रोमॅन्टिक युग आणि नंतर आलेले मल्टिप्लेक्सच्या युगाने सिनेमा आणखीन मोठा केला. एकविसाव्या शतकात सिनेमा डिजिटल झाला. D S L R, C G I, V F X यामुळं सिनेमाची निर्मिती अधिक प्रभावी झाली. मराठीत सुद्धा श्वास, नटरंग, सैराट यांच्यासारख्या चित्रपटांनी लोकांच्या मनावरती घर केलं. सध्या आपण ओ टी टी प्लॅटफॉर्मवरती जसं की नेटफ्लिक्स, ॲमेझॉन प्राईम, हॉटस्टार यांवरती चित्रपट बघत असतो. सिनेमा ही कल्पना कोणत्या एकाच व्यक्तीची नाही, तर अनेक संशोधक, कलाकार आणि शास्त्रज्ञांच्या प्रयोगांची साखळी होती. मुईब्रिजने आणि लुईस ली प्रिन्स यांनी कल्पना मांडली. एडिसन आणि डिक्सन यांनी यंत्र तयार केलं आणि लुमियर बंधूंनी ती प्रत्यक्षात आणली. त्यामुळे जगात पहिला सिनेमा कोणी बनवला याचं उत्तर एकाच नावाने देणं कठीण आहे. तरीसुद्धा ल्युमियर बंधूंनी बनवलेला सिनेमा हा सिनेमाचा जन्म म्हणून सर्वमान्य आहे. बाकी तुम्हालाही माहिती कशी वाटली ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या SquareMarathi चॅनल लाईक करा, शेअर करा आणि हा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.